नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. RDCC bank Raigad जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षेची तारीख त्याचबरोबर प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. डाउनलोड करण्यासाठी याची जाहीर सूचना जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित यांच्याकडून ही जाहीर सूचना जारी करण्यात आलेली आहे. अलिबाग यांच्या लिपिक क्लार्क हुद्द्याच्या रिक्त पदांसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. ही ऑनलाईन परीक्षा दिनांक 18 आणि 19 जानेवारी 2025 रोजी आयोजित केली जाईल. या परीक्षेसाठी अर्ज करणारे उमेदवार ज्यांनी परीक्षा शुल्क भरले आहे त्यांना बँकेच्या संकेतस्थळावरून किंवा अधिकृत जे संकेतस्थळ आहे पाहू शकता, या संकेतस्थळावरून त्यांचं प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी 13 जानेवारी 2025 पासून 5 जानेवारी 17 जानेवारी 2025 पर्यंत मध्यरात्रीपर्यंत आपले हॉल तिकीट डाउनलोड करणे आवश्यक आहे. उमेदवारांना हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी SMSद्वारे लिंक प्राप्त होईल. परीक्षेपूर्वी 15 आणि 16 जानेवारी 2024 रोजी बँकेच्या संकेतस्थळावर प्रात्यक्षिक परीक्षा ट्रायल एक्झाम आयोजित केली जाईल. आणि माहितीसाठी किंवा शंका असल्यास कृपया जो संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे किंवा जो मेल ID आहे यावर संपर्क केला जाऊ शकतो. हॉल तिकिटावर दिलेल्या सूचनांचे पालन करून उमेदवारांनी योग्य वेळी परीक्षा केंद्रांवर हजर राहायचं आहे. पाहू शकता, डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. 18 आणि 19 जानेवारी 2025 रोजी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळ लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. सूचनासुद्धा जारी झालेली आहे तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी. इथे पाहू शकता, हे जे लिंक आहे अधिकृत लिंक, याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. आणि या पद्धतीने इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमची जन्मतारीख, सेंड OTP करून तुम्हाला OTP enter करून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करता येऊ शकतं. त्याचबरोबर तुमचे जे ट्रान्झॅक्शन डिटेल्स आहेत ते अपडेट करण्यासाठी सुद्धा इथे माहिती जी आहे अपडेट, म्हणजे ज्यांचं ट्रान्झॅक्शन पूर्ण झालेलं नाही आहे, पेमेंट फी कंप्लीट झाली नाही आहे, तिथे ॲक्टिवेट जी लिंक आहे 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून लिंक ॲक्टिवेट होणार आहे. त्याद्वारे तुमचे जे पेमेंट ट्रान्झॅक्शन लिंक आहे ते तुमचं पेमेंट तुमचं कंप्लीट केलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. RDCC बँकेच्या भरती परीक्षेची लिपिक पदासाठीच्या भरती परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. 18 आणि 19 जानेवारी 2025 रोजी ही परीक्षा असून यासाठीचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. परीक्षा देणारे अर्ज केलेले उमेदवार त्यांचं हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. या भरती संदर्भातल्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.